ठाणे येथील कॉंग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शनिवारी मतदान दिनाच्या निमित्तानं निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं. ईव्हीएम मतदान प्रक्रियेला विरोध दर्शवत पुन्हा एकदा पारंपरिक मतपत्रिका पद्धत सुरू करण्याची मागणी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत ईव्हीएमवर अविश्वास व्यक्त केला. ईव्हीएममध्ये पारदर्शकता नाही आणि मतदान प्रक्रियेचा विश्वास वाढवण्यासाठी बॅलेट पेपर प्रणाली परत आणली पाहिजे, असं आंदोलकांचं म्हणणं आहे. यावेळेला मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली. ठाण्यातील कॉंग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन आपला रोष व्यक्त केला. तसंच निवडणूक आयोगानं तातडीनं कारवाई करून लोकशाहीसाठी पारंपरिक पद्धतीची पुनर्स्थापना करावी, अशी मागणी त्यांनी केली. या निषे हा निषेध शांततेत पार पडला असून पोलीस बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.
ईव्हीएम मशीन असेल या सरकारवरती असेल, निवडणूक असेल, काय सांगाल कोर्ट पण?
स्वातंत्र्य स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काँग्रेसने आंदोलन उभारलेलं होतं. एकोणीशे पंच्याऐंशी सालापासून एकोणीसशे सत्तेचाळीस साला प्रदीर्घ लढा दिल्यानंतर देश स्वतंत्र झाला होता आणि काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षापूर्वी निवडणूक आयोगाची स्थापना केलेली होती. लोकशाही पद्धतीने निवडणुका व्हाव्यात, अगदी पंचायत स्तरापासून ते देश पातळीवरती निवडणुका पारदर्शकपणे व्हाव्यात, बॅलेट पेपरवर व्हाव्यात, याकरिता काँग्रेसने तरतुदी करून ठेवलेल्या होत्या. मात्र मध्यंतरीच्या काळात ईव्हीएम मशीन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात निवडणूक आयोगाकडनं गैरप्रकार सुरू झालेला आहे आणि आज पंच्याहत्तर वर्ष निवडणूक आयोगाच्या स्थापनेला होत आहेत, म्हणून त्याचं औचित्य साधून या ठिकाणी काँग्रेसने देशो देशभरात ठिकठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यात याव्या, ईव्हीएम पद्धत रद्द करण्यात यावी, निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन छेडलेलं आहे. हे आंदोलन खरगे साहेबांच्या, राहुलजींच्या आदेशानुसार आणि प्रांताध्यक्ष बाळा नानासाहेब पटोले यांच्या आदेशानुसार नसीम खान आणि हे आमचे राजेश शर्मा यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन आम्ही ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने घेतलेलं आहे.